नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे सकाळी नाश्त्यासाठी मेथीचे ठेपले. तर खूप छान मेथीचे ठेपले होतात आणि आता मेथीचं सीझन असल्यामुळे फ्रेश मेथी आपल्याला मार्केटमध्ये भेटते. तर मेथी आणा आणि असे मेथीचे ठेपले बनवा. आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी ना मेथीची जुडी एक आणली होती, त्यातून मी नुसते पानं पानं घेतलेत, म्हणजे पूर्ण एक जुडी घेतलेली नाही आहे, मी अर्धी मेथीची जुडी घेतलेली आहे आणि त्याचे मी नुसते पाने घे पानं घेतलेत. पानं पण आपल्याला बघून घ्यायचे आहेत, पानं घ्यायचे, धुवून घ्यायचे, छान सुकून घ्यायचे, नंतर याला कापून घ्यायचेत, छान बारीक कापून घ्यायचेत. आणि याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ किती टाकायचे, किती ठेपले करायचे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मेथीची ही मेथीची एक कप एवढी भाजी असेल, तुम्ही कमी जास्त भाजीही घेऊ शकता. त्यानंतर याच्यात मी टाकून घेतले दीड चम्मच तीळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ टाकू शकता कमी जास्त. आता इथे मी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी एक चम्मच टाकून घेतली आहे. अर्धा चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच हिंग, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ, हे सर्व साहित्य आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. खूप छान मेथीची बा मेथीचे ठेपले होतात हे, आणि तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा जेवणासाठी पण बनवू शकता. कधी कधी आपल्याला असा कंटाळा येतो ना, भाजी चपाती डाळ वरण डाळ भात बनवायला, पूर्ण जेवण बनवायला कधी कधी कंटाळा येतो ना, तर त्यासाठी नुसते असे ठेपले बनवू शकता किंवा चटणी आणि दह्यासोबत खाऊ शकता. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. माझी ही रेसिपी आवडल्यास एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे सर्व टाकल्यानंतर काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन हा पिठाचा गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे. आता आपण चपात्याला जसं पीठ मळतो ना तसं न मळता थोडंसं घट्ट मळायचं आहे. घट्ट का मळायचं, तर आपण याच्यात भाजी घेतलेली आहे आणि भाजी भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, सुटतं, म्हणून आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडंसं मैदा, थोडा म्हणजे एक दोन चम्मच मैदा, एक दोन चम्मच बेसन, एक दोन चम्मच रवाही घेऊ शकता. पण मी तेवढं सगळं न घेता मी फक्त पीठच घेतलेलं आहे गव्हाचं. आणि मी आता लाटून घेण्यासाठी इथे साईडला थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आता मी ना लाटून दाखवते तुम्हाला ठेपला कसा लाटायचा आहे. खूप छान लागतात, चविष्ट लागतात आणि हेल्दी तर आहेच. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, छोटे मोठे तुम्ही तुम्हाला कसे पाहिजे ना त्यानुसार तुम्ही बनवू शकता. इथे मी थोडे छोटे बनवत आहे, तुम्ही मोठेही बनवू शकता. आता मी एक दोन गोळे पहिले करून घेणार आहे या पिठाचे आणि दाखवते मी कसं करायचे ठेपले. तर आपण जसं चपाती लाटतो ना तसं लाटायचे, पण थोडं पातळ लाटायचे. तुम्हाला जाड पाहिजे तर जाडही लाटू शकता, पण हे पातळ छान लागतात. तर इथे या तांदळाच्या पिठामध्ये डिप करायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ का घेतलं असेल तर याला या ठेपलेला ना बाहेरून थोडा क्रंचीपणा यायला पाहिजे म्हणून घेतला आहे. तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता. तर इथे आता मी यात पोळपाटावर लाटून घेत आहे हा ठेपला.
तर तुम्ही याला ना लंच बॉक्समध्ये पण देऊ शकता मुलांच्या, किंवा टिफिनमध्ये पण देऊ शकता, किंवा नाश्त्याला पण देऊ शकता, किंवा कधीही खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही बनवून खाऊ शकता. तर नक्कीच अशी रेसिपी ट्राय करा. आता इथे बघू शकता मी छान असं लाटून घेत आहे ठेपला. आणि आता हिवाळ्याचं हिवाळा चालू असल्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या अशा फ्रेश भाज्या दिसतात. तर तुम्ही अशा प्रकारे पालकाचे पण बनवू शकता, कुठल्याही म्हणजे पाल पालेभाज्या असते ना, पालेभाज्या त्याचे बनवू शकता. तर आणि फळभाज्या असतात ना त्याचंही बनवू शकता असे ठेपले. तर इथे मी असं लाटून घेतलं आहे, बघू शकता एवढा मी लाटून घेतलेला आहे. आता याला हातावर घ्यायचं आहे आणि याचं पीठ थोडंसं आता हाताने झटकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवायचा आहे. आणि लगेच हा पराठा पराठा बोलते तुम्ही याला पराठा पण बोलू शकता, मेथीचा थेप ठेपला या तव्यावर टाकून घ्यायचा आहे. साईडने थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि छान खरपूस अलटीपलटी करून भाजून घ्यायचा आहे. तर तेल तुम्हाला किती पाय टाकायचं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी तर तेल भरभरून टाकणार आहे, तर जास्त तेल टाकल्याने अजून चव येते ह्या ठेपल्याला. तर तुम्हाला तुम्ही तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता, बटर लावायचं असेल तर बटर लावू शकता. ना असं अलटीपलटी करून छान खरपूस रंगाचा भाजून घ्यायचा आहे. आता भाजल्यानंतर याला घ्यायचं आहे प्लेटमध्ये काढून आणि असेच सर्व आपल्याला ठेपले करून घ्यायचे आहेत. मी असेच आता सर्व ठेपले करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला याला घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. आता मी इथे प्लेटमध्ये ठेपले घेतलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. मी एका ताटात काढून घेऊन तुम्हाला दाखवते किती झाले ते. आता तेवढ्या पिठामध्ये एवढे ठेपले झालेले आहेत. तुम्हाला जर जास्त ठेपले बनवायचे असेल तर तुम्ही जास्त बनवा, जास्त पीठ घ्या, जास्त भाजी घ्या आणि जास्त बनवा. आता मी एवढे बनवलेत आणि याच्यासोबत मी घेणार आहे दही. तर तुम्ही याला ठेच्यासोबत, चटणीसोबत, दह्यासोबत खाऊ शकता. मला तर दह्यासोबतच आवडतात. तुम्हाला कशासोबत आवडतात नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे काय करा, हे रेडीच झालेले आहेत. तुम्हाला दाखवते किती नरम झाले आहेत आणि किती छान झालेले आहेत. बघा किती नरम झालेत आणि मस्त झालेले आहेत. तर माझी ही ठेपला मेथीचे ठेपल्याची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.